स्वागत आहे मंडळी तुमचं आजच्या नवीन व्हिडिओत. मंडळी, तुम्हाला जर दिवाळीसाठी फटाके घ्यायचे असतील ना, तर लवकरात लवकर या ठाणे कोपरी येथे. मंडळी, इथे भरपूर फटाके स्वस्त आणि मस्त आणि भरपूर क्वांटिटी मिळते. मी देखील आलो होतो दुपारच्या वेळा केलं मी. आणि गंमत काय म्हणजे ठाणा स्टेशनच्या अगदी जवळच, ते पण 10 नंबर प्लॅटफॉर्मच्या जवळ तुम्हाला इथे फटाक्यांसाठी जाता येईल ठाणे कोपरी येथे मंडळी. आणि फटाक्यांची गर्दी तर एवढी होती ना लोकांची मरणाची, लाईनीत लावून लावून लोक इथे फटाके घेत होते. आणि व्हरायटीज ऑफ इथे भरपूर मिळतं तुमका घेण्यासाठी. हे बघा, अहुजा ट्रेडर्स आणि महालक्ष्मी, बरेचसे असे दुकान असतात मोठे मोठे. सगळे मित्रमंडळीसुद्धा माझी येतच जाताना भरून भरून बॅग्या लोक घेऊन जात आहेत फटाके. ऐकलात का?
मंडळी, भरपूर गर्दी आहे. मला वाटलं की दुपारच्या वेळेस गर्दी कमी असेल, पण तुफान गर्दी, कारण दिवाळी जोरात आलेली आहे, जवळच आलेली आहे.
एक मिनिट रुक, एक मिनिट. हे बॉम्बले आणि
तर आपण आहोत ठाणे कोपरी भागात. हे बघा, भरपूर मोठे मोठे फटाके.
हे बघा कसे भरून भरून बॅग घेऊन चाललेले आहेत. आणि इथे इलात ना मंडळी, जवळजवळ तुम्ही सीझन असल्यामुळे गर्दी असताच दुपारच्या वेळा किंवा इकडे. आता थोडीशी ही दिसते गर्दी भरपूर आहे, पण रात्रीच्या तुलनेत, संध्याकाळच्या तुलनेत ही गर्दी कमी आहे. मंडळी, ही गर्दी बघून तुम्ही पण चकित झाला असाल ना, असं वाटलं असेल एखाद्या रेशनसारखी गर्दी, एखाद्या स्वस्त बाजाराची लूट पडल्यासारखी गर्दी मंडळी. पण गंमत अशी आहे, ही फटाक्यांसाठी असलेली ही एकदम गर्दी आहे जबराट.
मंडळी, जबरदस्त गर्दी आहे. तुम्ही बघताय, प्रत्येक दुकानात प्रचंड लाईन आहे फटाके घेण्यासाठी, सगळ्यांची गर्दी. पहिल्यांदा माका वाटलं तिकडे दोन दुकानं असतील, पण भरपूर दुकानं आहेत इथे. असे खाली इलात ना तुम्ही चलत चलत चलत, तर हे बघा ना, इथपर्यंत खालपर्यंत दुकान आहेत भरपूर ठाणे कोपरी येथे. आणि ते पण स्टेशनच्या जवळ आहे, 10 नंबर प्लॅटफॉर्मच्या पलीकडच्या साईडला बघितलात तर. हे बघा, फुल फटाके.
हे बघा, जसं तुम्हाला मी सांगितलं, व्हरायटीज ऑफ पॅटर्न, वेगवेगळ्या प्रकारचे फटाके तुम्हाला इथे मिळतील, छोट्यापासून मोठ्यापर्यंत अगदी भरपूर. एक मात्र नक्की सांगू इच्छितो मंडळी, ही दिवाळी जर तुम्ही फटाके फोडत असाल तर जपून वापरा, कारण सुरक्षा तुमची स्वतःची तुम्हालाच करायची आहे. तर तुम्ही जपून फटाके वापरा, तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. आनंद हा घेतच राहील, पण तब्येत ही महत्त्वाची आहे. सो ज्यावेळी तुम्ही फटाके वाजवाल तर तुम्ही सुरक्षितरित्या फटाके वाजवा आणि ह्या दिवाळीचा आनंद घ्या. दिवाळीच्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा मंडळी. तर इथे गेल्यावर तुम्हाला बेसिकली काय आहे, पहिल्यांदा त्यांना सांगावं लागतं. सांगितल्यानंतर तुम्ही इथे बास्केट दिले जातात, त्या बास्केटमध्ये तुमची क्वांटिटी दिली जाते आणि मग फटाके दिल्यानंतर तुम्हाला जीपे केला किंवा ऑनलाईन पेमेंट अथवा कॅश तुम्हाला द्यावं लागतं. ऊन तर भरपूर लागते, पण मंडळी तुम्हाला दाखवण्यासाठी खास मी आलो आहे इथे कोपरी येथे फटाक्यांसाठी. तर लवकरात लवकर या आणि फटाके घ्या, स्वस्तात मस्त आणि भरपूर क्वांटिटी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि येताच ना कोपरी येथे फटाके घेऊ. हे बघा कसे घेत आहेत आणि लोक तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भरभरून हे बघा फटाके घेऊन जात असत. तुम्ही पण येवा. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा मंडळी. आणि आता
मग चला आता घराक. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा आणि येताच ना कोपरला फटाके घेऊ.
जाता जाता मंडळी मात्र सिडकोजवळ गेले ठाणा येथे आणि कॉलेजची मात्र एक झलक दाखवते, जुन्या आठवणींचो उजाळो आमचा ठाणा कॉलेज जोशी बेडेकर. सो ह्या बघा मंडळी, व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलो असा तर लवकरच जावा, फटाके खरेदी करा, स्वस्त आणि मस्त आणि भरपूर क्वांटिटीत. भेटाया पुढच्या वेळेत, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. ही दिवाळी तुम्हाला सुखसमृद्धीची, भरभराटीची, आनंदाची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. सुरक्षित राहा, सतर्क राहा. धन्यवाद.